हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ, व्यंकटरमणा गोविंदा गोविंदा. तर आज छान अशी सुंदर अशी आपण एक छान सेवा तुमच्यासोबत मी आज शेअर करणार आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला स्किप न करता शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि हो, नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय अजिबात जायचं नाही आणि कमेंटमध्ये व्यंकटरमणा गोविंदा गोविंदा लिहायला अजिबात विसरायचं नाही. छान अशी माहिती आपण पाहणार आहोत व्यंकटेश स्तोत्राची. तर व्यंकटेश स्तोत्र आपल्याला पठण करायचं आहे. अगदी तीन दिवसामध्ये तुम्हाला सेवा ही सांगणार आहे. तर ती कशी करायची आहे ते जाणून घेऊया. आता व्यंकटेश म्हणजेच आपले तिरुपती बालाजी हे देवता आहेत. आता हिंदू धर्मातील सर्वात लोकप्रिय देवतापैकी एक श्री व्यंकटेश तिरुपती बालाजी आहेत. आता देश विदेशातून लोक कोट्यावधी भाविक तिथं या आपल्या तिरुपती बालाजीला येत असतात. छान प्रकारे देणगी वगैरे तिथं चालत असते. आणि बालाजीसोबत आपण म्हणजेच बालाजीचं रूप हे विष्णू भगवानांचंच रूप आहे, श्रीकृष्णाचंच त्यांचं एक रूप आहे. मग त्यांची सेवा केल्याने आपल्या घरामध्ये लक्ष्मी तर कायम स्थिर स्वरूपामध्ये आपल्या घरात राहणार आहे. म्हणून आता मार्गशीर्ष महिना आहे. आता मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला लक्ष्मी मातेच्या सेवेबरोबरच आपल्याला विष्णू भगवानांची सेवा करायची असते. एखाद्या वेळेस आपल्याला सत्यनारायण घालायचं असते. या महिन्यामध्ये आपल्याला विष्णू सहस्त्रनामाचं पठण आपल्याला करायचं असते, व्यंकटेश स्तोत्राचं आपल्याला पठण करायचं असते. तर व्यंकटेश स्तोत्राचं पठण आपल्याला कोणत्या पद्धतीने, कोणते नियम आपल्याला पाळून हे आपल्याला सेवा आपल्याला कराय. आता ही सेवा एवढी प्रभावी सेवा आहे. ही सेवा करत असताना आपल्याला साक्षात्कार होत असतो, म्हणजेच की आपल्याला तिरुपती बालाजी म्हणजेच आपले विष्णू भगवानांचा साक्षात्कार होतो. आपल्याला त्यांची प्रचिती आपल्याला येत असते, त्यांचा अनुभव क्षणाक्षणाला आपल्याला ही सेवा करत असताना आपल्याला दिसून येते. ही सेवा आपल्याला कशासाठी करायची आहे पहा. आता ग्रहपीडा निवारण, संकट निवारण आणि तसेच इच्छित मनोकामना आपल्या पूर्ण होत असतात. श्री व्यंकटेश स्तोत्र अतिशय प्रभावी आहे. श्री व्यंकटेश तिरुपती बालाजी यांची ही सेवा आहे. तर सुख आणि समृद्धी, धन धान्य, ऐश्वर, वैभव आणि आध्यात्मिक उन्नतीचे प्रतीक आपण या देवतांना मानत असतो. व्यंकटेश स्तोत्र मंडळ हे भगवान श्री व्यंकटेश तिरुपती बालाजी देवाला प्रसन्न करण्यासाठी आणि आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी एक प्रभावी असा एक उपाय आपल्याला करायचा आहे, म्हणजे सेवा आपल्याला करायची आहे या ठिकाणी. आता बघा, ज्यांची इच्छा, ज्यांची प्रबळ इच्छा असते, ज्यांची श्रद्धा असते त्यांनाच आपले हे तिरुपती बालाजी व्यंकटेश आपले देवता आपल्याला अनुभव देत असतात. जेव्हाही आपण कोणतीही सेवा आराधना करत असतो, व्रतवैकल्य करत असतो, तेव्हा आपली इच्छा अशी प्रबळ असली पाहिजे, आपली श्रद्धा आपली प्रबळ असली पाहिजे, तेव्हाच आपल्याला देवांचा कृपा आशीर्वाद आपल्यावर प्राप्त होतो. आपण सेवा करतो या नामानेच करत असलो, त्या ठिकाणी आपली श्रद्धा नाही आहे, त्या ठिकाणी आपलं मन एकाग्रत नाही आहे आणि त्या ठिकाणी आपण सेवा करत असताना विचलित मन घेऊन नकारात्मक ऊर्जेने आपण ही सेवा जर केली तर आपल्याला उचित असं फळ आपल्याला प्राप्त होणार नाही. म्हणून कोणतीही सेवा आपण करत असताना, आता पहा व्यंकटेश स्तोत्राचे पाठ करत असताना आपल्याला श्रद्धेने आणि एकाग्रतेने आपल्याला हे करायचं आहे, तेव्हाच आपल्याला ह्या सेवेचा लाभ होत असतो.
त्यांना श्री व्यंकटेश यांचे आशीर्वाद मिळतात आणि ते समृद्ध होतात. त्यांच्या जीवनातून दुःख हे नाहीसे होऊन जाते, संकट हे निघून जातात. तर ही सेवा आपल्याला करत असताना आपल्याला संकल्पयुक्त ही सेवा करायची आहे. आपण अनेक सेवा करत असतो, स्वामी महाराजांची सेवा करत असतो, आपल्या गुरूंची सेवा करत असतो, कुलदेवतांची करत असतो, कुलदेवींची करत असतो, अनेक व्रतवैकल्य आपण करत असतो. तेव्हा आपल्याला अनुभव कोण्या सेवेतून येतात तर कोण्या सेवेतून आपल्याला येत नाहीत. तर तेव्हा आपल्याला असं वाटत असते की मी ही सेवा केली तर मला ही प्रचिती आली नाही, त्या ताईनं सांगितली त्या ताईंना आली, मग मला काऊन नाही आली. तर त्या ठिकाणी आपलं जे काय आपले भाग्यात आपल्या लिहिलेलं आहे, जे काय आपले भोग आहेत ते भोगायचे असतात. म्हणून जे आपण सेवा वगैरे करत असतो तर ते आपले भोग, आपले दुःख हळूहळू आपले ते कमी होत असतात. आणि जेव्हाही आपले देवता आपली परीक्षा घेत असतात त्या काळामध्ये आपल्या घरी अनेक संकट उत्पन्न होत असतात. कारण की ते संकट उत्पन्न हो होत असतात तेव्हा आपली परीक्षा सुरू असते. कितीही संकट येऊ द्या, मी त्यांना मी क्षणात त्यांना मी संपवून टाकेन अशी ताकद आपल्यामध्ये राहावी, आपल्याला हिंमत भेटावी म्हणून आपल्याला हे व्रतवैकल्य करत असताना ही ताकद आपल्याला मिळत असते. तेव्हा आपण असा विचार करायचा नाही की ही सेवा मी करत आहे तर माझ्या आयुष्यामध्ये हे संकट आलं तर ह्या सेवेनेच आलं का, तसं नसते. कारण आपल्या आयुष्यामध्ये अनेक संकटं असतात, ते हळूहळू हे सेवा आपण करत असताना लवकर लवकर येत असतात. कारण भगवान मानत म्हणत असतो की हे संकट तुझे एवढेच आहेत, हे संपल्यावर सुखच सुख आहे. म्हणून आपल्याला आपल्या सुखापर्यंत पोहोचवण्यासाठी आपल्याला दुःखाच्या पायऱ्या अगोदर आपल्याला संपवायच्या असतात. एक एक पायरी आपण दुःखाची संपत संपत आपण सुखाच्या पायरीवर जेव्हा पाऊल टाकतो तेव्हा आपल्याला वेगळाच आनंद भेटत असतो. म्हणून आपण एक पायरी दुःखाची आली म्हणून दुसरी पण दुःखाची आली म्हणून तिसऱ्या पायरीपर्यंत जाण्याच्या अगोदर आपण सेवा व्रतवैकल्य आपण सोडून देत असतो. याच्याने हे झालं, त्याच्याने ते झाले आपण असं म्हणत असतो. म्हणून आपल्या सुखाची पायरी आपल्याला गटतच नाही. याच्यासाठी आपल्याला अनेक संकटावर सामना करत आपल्याला सुखाच्या पायरीपर्यंत लवकरात लवकर पोहोचायचं असेल तर आपल्याला अशा प्रकारच्या सेवा करायच्या. आपण पुढे पुढे चालायचं आणि आपली सुखाची पायरी आपण गाठून घ्यायची. तर चला पाहूया आपल्याला ही सेवा कशी करायची आहे. बोलत बोलत खूप काय बोलून जातो आपण. आता बघा, ही मंडळ असते म्हणजे की आपली एकवीस वेळा ह्या स्तोत्राचं आपल्याला पठण करायचं असते. आता यात आपल्या या तीन दिवसाची सेवा करायची आहे, अगदी तीन दिवसाची म्हणजे तीन रात्रांची आपल्याला सेवा करायची आहे. आता बघा, ही सेवा करत असताना आपल्याला काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर, ईर्ष्या, असत्य विचार, वर्तन, वाईट विच वर्तन, आपलं कोणावर अन्याय, मांसाहार आणि मद्यपान आपल्याला करायचा नाही. एवढं आपल्याला आपल्याला काटसरीने आपल्याला हे पाळायचंच आहे. तर बघा, रोज रात्री हे स्तोत्र म्हणताना आपल्याला पूर्व दिशेला तोंड करून बसायचं आहे आणि आपल्याला निळ्या रंगाचं आपल्याला आसन घ्यायचं आहे. आणि निळ्या रंगाचं जर आसन नसेल तर पांढऱ्या रंगाचं घेतलं तरी या ठिकाणी चालणार आहे. कारण निळा रंग हे आपल्या व्यंकटेश भगवानांना म्हणजे तिरुपती बालाजी महाराजांना खूप प्रिय असा निळा रंग आहे. आता आपण पांढरा पण घेऊ शकता. आपल्याला बघा, इकडे तिकडे न पाहता कोणाकडेही काहीही लक्ष न देता आपल्याला एकाग्रतेने ही आपल्याला सेवा करायची आहे. स्तोत्र आपल्याला ठिकाणी म्हणायचं आहे, विचलित आपलं मन ठेवायचं नाही आहे. आपल्याला तीन दिवसाचा शक्य असेल तर म्हणते बरं का मी, शक्य असेल तर तुम्ही हे उपवास करायचा आहे. या ठिकाणी जर तुमची तब्येत प्रकृती जर बरी नसेल तर तुम्ही उपवास नाही केला तरी या ठिकाणी चालणार आहे. तर आपल्या घरामध्ये जर उपवास आपण तीन दिवस पकडला तर आपली जे काय आपण जे सेवा करत आहोत तेव्हा या सेवेला अजून इतकं छान असं त्याला साथ मिळते ते आपल्या त्या उपवासाची. म्हणून जर शक्य असेल तर तुम्ही उपवास पकडा तर काही अडचण नाही, जरी पकडलं नाही तर. आता बघा, हे पार ही सेवा चालू असताना आपल्या सेवेमध्ये विघ्न येतात, म्हणजे परीक्षा घेत असतात बालाजी भगवान, विष्णू भगवान आपली परीक्षा घेत असतात. म्हणून आपलं मन एकदम छान असं स्थिर ठेवून ही सेवा आपल्याला करायची आहे. अगदी ही तीन ते चार मिनिटाची सेवा राहणार आहे. एकदम साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला करायची आहे. ही सेवा सुरू करण्याच्या अगोदर आपल्याला संकल्प घ्यायचा आहे. आपण कोणत्या कार्यासाठी करत आहोत, आपली कोणती इच्छा आहे जी की आपण व्यंकटेश महाराजांना मागणार आहोत. तर आपल्याला ही सेवा करण्यासाठी आपली जे काही इच्छा असेल ते संकल्पाद्वारे आपलं सांगून द्यायची आहे. तिथं संकल्प घेऊन नंतरच आपल्याला ही सेवा करायला सुरुवात करायची आहे. मध्यरात्री बारा वाजता, करेक्ट बारा वाजता आपल्याला ही सेवा वाच पठन करायला आपल्याला बसायचं आहे. हे व्यंकटेश स्तोत्र आपल्याला पठन करायला त्या ठिकाणी बसायचं आहे. बाराच्या अगोदर आपल्याला स्नान करून घ्यायचं आहे डोक्यावरून, म्हणजे साडे अकरापर्यंत तुमचं सगळं झालं पाहिजे. त्याच्यानंतर तुम्हाला एक एक दहा वीस मिनटं तुम्हाला पूजा मांडण्यासाठी लागतील. पूजा मांडून घ्यायची आहे. पूजा कशी मांडायची व्हिडिओमध्ये तुम्ही पहा. आपल्याला तिरुपती बालाजीची फोटो असेल तर तुम्ही ते ठेवू शकता किंवा बाळकृष्णाची जरी तुमच्याकडे मूर्ती असेल तर मूर्ती ठेवायची आहे. धूप दीप लावायचा आहे, दिवा लावायचा आहे आणि थोडासा आपल्याला नैवेद्य ठेवायचा आहे. नैवेद्यामध्ये आपल्याला तुळशीचं पान आपल्याला ठेवायचं आहे. पान अगोदरच आपल्याला तोडून ठेवायचं आहे आणि समय असेल तर तुम्ही समय आपल्याला पेटवून घ्यायचे आहे. आपल्या अगदी देवासमोर आपल्याला बसून ही पोथी वाचायची आहे. जर तुम्ही पूजा मांडणी करत नसाल तर तुमच्या देवघरातल्या बाळकृष्णाच्या मूर्तीला हळदी कुंकू आपल्याला अर्पण करायचं आहे. दिवा प्रज्वलित आपल्या देवघरामध्ये असतोच आपला, नसेल लावलेला तर लावून घ्यायचा आहे. मन शांत चिंतेने आपल्याला हे पठण करायचं आहे आणि संस्कृत आपल्याला वाचायचं आहे. संस्कृत हे आपल्या नित्यसेवेमधल्या पुस्तकामध्ये, स्वामीच्या नित्यसेवेच्या पुस्तकात आहे. पेज नंबर एकशे एकोणसत्तर पेज नंबरवर आहे. श्री व्यंकटेश स्तोत्र म्हणून आहे. ते स्तोत्र आपल्याला पठण करायचं आहे. एक पासून एकवीसपर्यंत आपल्याला पठण करायचं आहे, म्हणजे एकवीस वेळा आपल्याला पठण करायचं आहे. मराठीमध्ये पण असतं, मराठीमधलं जास्त वेळ लागते आणि मराठी जेवढं तुम्ही वाचता त्याच्यापेक्षा त्याच्यापेक्षा जास्त पुण्य म्हणजे जास्त फळप्राप्ती आपल्याला होत असते, ती संस्कृतनेच होत असते. म्हणून संस्कृतमधलंच मराठीमध्ये ते झालेलं आहे. म्हणून तुम्ही संस्कृतच वाचा. जे स्वामीच्या नित्यसेवेमध्ये आहे ते आपल्याला वाचायचं आहे. रोज आपल्याला एक पंधरा वीस मिनिटाची ही सेवा राहणार आहे. पंधरा वीस मिनिटाची पण नाही, अगदी दहा मिनिटाची सेवा राहणार आहे. कारण पूजा मांडणी तुम्ही पहिल्या दिवशी करून घेता. त्याचप्रकारे जरी पूजा जरी मांडणी नाही झाली तरी देवासमोर तुम्ही बसून बाळकृष्णाला हळदी कुंकू लावून दिवा प्रज्वलित करून देवासमोर बसायचं आहे. मध्यरात्री ठीक बारा वाजता आपल्याला सेवेला सुरुवात करायची आहे. बाराच्या नंतर बारा दहा मिनिटापर्यंत आपली सेवा होऊन जाते. नंतर तुम्ही झोपलं तरी चालणार आहे. पण काही स्त्रिया असतात, आता मी झोपते मग सेवा करायच्या टायमाला उठते, पण तसं आपल्याला उठणं होत नाही, कारण आपला अलाराम वाजून जातो आणि आपण उठतच नाही. म्हणून तसं करायचं नाही, आपल्याला जागरण करायचं आहे. तोपर्यंत तुम्ही कोणतीही सेवा घेऊ शकता. दहा अकरा वाजेपर्यंत घरातले कोणते कामं तुम्ही करू शकता. जे तुमचे कामं पेंडिंग राहिले आहेत ते कामं तुम्ही उरकू शकता किंवा स्वामींची कोणती एखादी सेवा करू शकता. ठीक बारा वाजता आपल्याला स्तोत्र पठण करायला आपल्याला घ्यायचं आहे. स्तोत्र पठण झाल्याच्या नंतर आपल्याला विष्णू भगवानांची आरती करायची आहे किंवा आपल्याला गणपती बाप्पाची आरती करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला झोपी जायचं आहे. तर अशा प्रकारे साधी सोपी सरळ पूजा आपल्याला करायची आहे. मध्यरात्री आपल्याला बारा वाजता सेवा करायला सुरुवात करायची आहे. दहा मिनिटं लागतात सेवेला. ही सेवा आपल्याला अशीच तीन दिवस लगातार करायची आहे. आणि कोणत्या दिवशी करायचं म्हणलात तर आपल्याला मार्गशीर्ष महिन्यामध्ये कोणत्याही दिवसापासून तुम्ही ही सेवा करायला सुरुवात करू शकता.
अगदी कोणताही दिवस तुम्ही घेऊ शकता, सगळेच दिवस देवांचेच असतात. आता पहा, तुम्हाला जर हे संस्कृत अवघड जाईल वाचायला तर तुम्ही कसं करा, आता उद्या आज गुरुवार आहे तर उद्यापासून तुम्ही रोज तुम्ही जेव्हा सकाळी तुमची नित्यसेवा, स्वामी सेवा, व्रत वगैरे तुमचे जे काही झाल्यावर तुम्हाला एक वेळेस तुम्ही रोज श्री व्यंकटेश स्तोत्र तुम्ही पठण करा आणि तुम्हाला सवय होऊन जाते मग पठण पठण करण्याची. ज्या दिवशी तुम्ही संकल्पयुक्त ही सेवा करता त्या दिवशी तुम्हाला अवघड अजिबात जाणार नाही. म्हणजे तुम्ही या आजपासून आठ दिवस तुम्ही ही फक्त प्रॅक्टिस म्हणून तुम्ही रोज एक एक वेळेस वाचा, म्हणजे तुमचे जे शब्द आहे ते स्पष्ट येतील. आणि जेव्हा तुम्ही संकल्पयुक्त करता तेव्हा तुमच्या वाचण्यामध्ये अडथळा अजिबात येणार नाही. मग तुम्ही पुढच्या गुरुवारपासून गुरुवार, शुक्रवार, शनिवार अशी तीन दिवस जरी तुम्ही केलं तरी चालणार आहे किंवा शनिवार, रविवार, सोमवार अशी जरी केलं तरी चालणार आहे. तुम्ही तुमच्या अडचणीनुसार आता तीन वेळेस, पुन्हा तीन वेळेस, असं तीन वेळेस तुम्ही मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्ही करू शकता. तुमची मासिक धर्म तुमचा असेल तर, तुमची अडचण असेल तर तुम्ही तीन तीन दिवसाचं असं तुम्ही पारायण केलं तरी चालणार आहे. आणि जेव्हा तुम्हाला अडचण येईल, तुमच्या सुतक काळ येईल या तीन दिवसामध्ये जर, तर तुम्हाला ही सेवा पुन्हा नव्याने तुम्हाला सुरुवात करावी लागेल. आणि एकवीस दिवसाचं कसं करायचं आहे ते पण अशाच पद्धतीने असतं. आणि आपल्याला ब्रह्मचार्य आपल्याला पाळायचं आहे, कडक असं ब्रह्मचर्य आपल्याला या ठिकाणी पाळायचं आहे ही सेवा आपल्याला करत असताना. तर आजची सेवा तुम्हाला कशी वाटली नक्कीच सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. पुन्हा भेटूया अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुम्हाला सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.